नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अस्मिता पगार, मराठी माणसाचा मराठी डॉक्टर परिवारात आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत सेकंड ओपिनियन घेणं का गरजेचं आहे त्याबद्दल. अर्थातच आजकाल जी माल प्रॅक्टिस चालू झालेली आहे मेडिकल फील्डमध्ये सुद्धा, ती अतिशय कॉमन झाली आहे. सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत या गोष्टीची माहिती जरी पोहोचली तरी त्या व्यक्तीकडे मग पर्याय उरत नाही. तर अशा अवस्थेत सर्वसामान्य व्यक्तीने कुठल्या स्टेप्स उचलाव्या? तर सर्वात पहिले म्हणजे जो जेन्युइन डॉक्टर असेल, जो ऑनेस्टली जो प्रॅक्टिस करत असेल आणि ज्याच्या डोक्यावर EMIs जास्त नसतील किंवा ज्याचा पैशांसाठी जो हव्यास आहे जो कमी असेल, अशा डॉक्टरकडे जाऊन सेकंड ओपिनियन घेणं हे फार गरजेचं आहे. कारण होतं काय, या गोष्टी सहसा कोणी अशा मंचावर बोलत नाही, पण मग होतं काय, केस असते फूड पॉयझनिंगची आणि पेशंटला सल्ला दिला जातो अपेंडेक्टॉमीचा. तर या सर्व गोष्टी चुकीच्या आहेत. अपेंडेक्टॉमीचा तुम्ही सल्ला देत आहे, किती नाही म्हटलं तरी अपेंडिक्स हे गरजेचं असतं बॉडीमध्ये आणि आता नवीन संशोधनानुसार तर हे सिद्ध झालं आहे की त्याचं किती महत्त्व आहे. सर्व ज्या लिंक आहेत त्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकणार. तर त्याच्यामुळे गरज नसताना अपेंडेक्टॉमीचा सल्ला देणं, त्याच्यानंतर आधी टॉन्सिल्सचं मागे फॅड निघालं होतं, प्रत्येकाला टॉन्सिल्स काढून टाकायचा सल्ला डॉक्टर्स देत होते. मग टॉन्सिलेक्टॉमीच्या ज्या सर्जरीज आहेत त्या वाढल्या होत्या. आणि मधल्या काळात तर सिझेरियनचं म्हणजे अजून पण आहे, सिझेरियनचं जे प्रमाण आहे ते अतिशय वाढलेलं आहे. गरज नसताना सिझेरियन करणं स्वतःच्या प्रॅक्टिससाठी म्हणू द्या किंवा पैशांसाठी म्हणू द्या, हे अतिशय कॉमन आहे आणि सर्रास चालतं. पेशंटची मानसिकता तर एवढी चेंज केलेली आहे की पेशंट स्वतःहून सांगतात की डॉक्टर आमचं सिझरच करून द्या, आम्हाला सिझरच करायचं आहे. म्हणजे आजकाल पेनलेस नॉर्मल डिलिव्हरी होते, तर ही गोष्टसुद्धा ते पेशंट स्वतःहून टाळायला बघतात, त्यांना नॉर्मल डिलिव्हरी नकोच असते, तर सिझेरियनच्या मागे पेशंट स्वतःहून लागतात. तर एवढी मानसिकता पेशंटची सुद्धा डॉक्टरांनी चेंज केलेली आहे. तर नॉर्मल डिलिव्हरीची बरोबरी सिझेरियन सेक्शन नाही करू शकत, हे सत्य आहे आणि हे शेवटपर्यंत सत्य राहील. ज्याप्रमाणे आपण स्टूल पास करतो अगदी त्याचप्रमाणे नॉर्मल डिलिव्हरी होत असते. त्याच्यामुळे नॉर्मल डिलिव्हरीची जी भीती आहे तर ती भीती घालून द्यायची आणि सिझेरियन सेक्शनचा पर्याय निवडायचा हे अतिशय चुकीचं आहे. आणि अजून कुठली गोष्ट सांगतात डॉक्टर त्याच्यामध्ये की जे बालक आहे त्या बालकाच्या मानेभोवती नाळ अटकू शकते वगैरे, तर अर्थातच या शक्यता खूप रेअरली असतात आणि असं होत नाही. कारण जेव्हा बाळ बाहेर येतं त्यावेळेस ते जी नाळ आहे प्लॅसेंटा ते सुद्धा बाहेर येणारच असते, ते काय थांबून राहत नाही. त्याच्यामुळे या गोष्टींची भीती घातली जाते. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिस्टेरेक्टोमी. हिस्टेरेक्टोमीमध्ये जे गर्भाशय आहे ते काढून टाकलं जातं, तर कारण नसताना हिस्टेरेक्टोमीचा सल्ला देणारे पण डॉक्टर्स आहेत आणि ते देतात.
ही रियालिटी आहे. त्यानंतर कार्डियाकसाठी ज्यावेळेस आपण सेकंड ओपिनियन घ्यायला जातो त्यावेळेस अर्थातच सर्जन म्हटल्यावर तो दुसऱ्या सर्जरीचाच पर्याय सुचवेल, हे पण अतिशय कॉमन आहे. त्याच्यामुळे एकदा तुम्ही सर्जनचा जरी सल्ला घेतला तरी त्याला तोडीस तोड तुम्ही दुसऱ्या अजून सर्जनचा तर सल्ला घ्याच, पण दुसरा जो MD असेल डॉक्टर किंवा जो GP असेल त्यांना पण एकदा विचारून बघा की केस अशी अशी आहे, तुम्हाला काय वाटतं, आहे की नाही. आता वेगवेगळ्या डॉक्टरांचं ओपिनियन वेगवेगळं असू शकतं, त्यात काही वाद नाही, परंतु जे मेडिकल सायन्स आहे ते जे सत्य सांगतं ते शेवटपर्यंत ते सत्यच राहतं. कारण कसं असतं, डायग्नोसिस आहे, डायग्नोसिसच्या बेसवरती तुमचं बिल तयार होतं. अर्थात डायग्नोसिसच्या बेसवर जे इन्शुरन्स किंवा जे पण मेडिक्लेम जे पास होतात ते त्या डायग्नोसिसच्या बेसवर होतात. त्याच्यामुळे हे डायग्नोसिस इतकं महत्त्वाचं आहे. तर माझा आवर्जून सल्ला आहे आपल्या फॅमिलीमधल्या सर्व लोकांना की जे आपले यूट्यूब चॅनल बघत असतात की एकदा तरी सेकंड ओपिनियन, म्हणजे नुसतंच दोन डॉक्टरांचं ओपिनियन घेतलं आणि तुम्ही बसून राहिले असं नका करू. आजकाल सेकंड ओपिनियन घेणं अतिशय सोपी गोष्ट झालेली आहे. एका फोन कॉन्टॅक्टमध्ये सेकंड ओपिनियन आजकाल घेतला जातो. तुम्ही प्रत्यक्ष जाऊन डॉक्टरांची भेट पण घेऊ शकता. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा गरज असेल, जसं स्टेंट टाकायचं असेल, बायपास करायचं असेल, अँजिओप्लास्टी करायची असेल, कुठल्याही सर्जरीज किंवा कुठलीही गोष्ट करायची असेल तर सेकंड ओपिनियन आधी घ्या आणि सेकंड ओपिनियन घेतल्याशिवाय पुढे जाऊ नका, एवढाच माझा सल्ला राहील. आजसाठी इथेच थांबते. धन्यवाद.